ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाड येथे महान कार्यचे संपादक विजय पवार व उद्योगपती प्रशांत चौगुले यांच्यासह विविध मान्यवरांचा सत्कार. अर्जुनवाड येथे दैनिक महान कार्यचे संपादक विजय पवार यांची संपादक व पत्रकार सेवा संघ मुंबई महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी समितीच्या सदस्यपदी नियुक्ती केल्याने फोर्स इंजिनिअरिंगचे प्रशांत चौगुले यांना उद्योगरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल कैलासवासी सिद्धू पाटील गोकुळ दूध संस्थेच्या निवडणुकीत विजयी झालेले संचालक प्रकाश झांबरे, योगेश पाटील, संदीप धनवडे, बबन उगारे, वंदना पाटील यांचा अर्जुनेश्वर परिवर्तन आघाडीच्या वतीनं शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला.
यावेळी सत्कार मूर्ती व विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सिद्धू पाटील, विकास पाटील, प्रकाश महाडिक, डॉक्टर विजय पाटील, प्रकाश पाटील, सखाराम झांबरे, मारुती ढवळे, भागवत चौगुले, विठ्ठल पाटील, दत्ता कोरे, अमोल चौगुले, संपत कोळी, मंगेश देसाई, संदीप खोत, संजय झांबरे, कोतवाल महादेव पवार, बाळासो पाटील, मधुकर पाटील, विजय महाडिक, अशोक कदम, ज्येष्ठ पत्रकार विनोद पुजारी, टी आर पाटील, चंद्रकांत भाट, शिरोळ पंचायत समितीच्या माजी सभापती कविता चौगुले कर्नाळे, माजी सरपंच राजश्री चौगुले, शोभा कोळी, नंदाताई खोत उपस्थित होते. सूत्रसंचालन विनोद पाटील यांनी केले तर आभार विकास पाटील यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेकन्ना, अर्जुनवाड.